नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरीतील जिओ नेटवर्कची अधोगती, वीज गेली की सिग्नल गायब, ग्राहक हैराण, कंपनीकडून मौन. गावातील नागरिक सध्या जिओ नेटवर्कच्या मोठ्या समस्येला सामोरे जात आहे. येथे नेटवर्क फक्त वीज असली तरच येते. वीज गेली की जिओचे सिग्नलही गायब होतात. यामुळे कॉल, इंटरनेट, OTP, bank व्यवहार अशा अनेक गोष्टींचा खोळंबा होत आहे. ग्रामीण भागातील बहुतांश नागरिक जिओ कंपनीचे सिम वापरतात. मात्र आता त्यांना या त्रासामुळे वैताग आला आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यासाकरता आणि व्यापाऱ्यांना डिजिटल व्यवहाराकरता मोठा अडथळा येतो. लाईट गेली की संपर्कच तुटतो. एखाद्या आपत्कालीन परिस्थितीत मदत मागायचीही शक्यता राहत नाही, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून येत आहे. या समस्येबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी जिओ कंपनीच्या हेल्पलाईनवर तक्रार केल्या, मात्र अद्याप कोणताही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. ना तांत्रिक अधिकारी आले, ना सुधारणा करण्यात आल्या. ग्रामीण भागात नेटवर्क स्टॅबिलिटी अत्यंत आवश्यक असताना जिओ सारख्या मोठ्या कंपनीकडून ही दुर्लक्षाची भूमिका निंदनीय असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. ग्रामस्थांनी कंपनीला अल्टिमेट देत सांगितले आहे की जर लवकरच ही समस्या सोडवली गेली नाही तर जिओ सिम बंद करून इतर पर्यायांचा विचार करावा लागेल. Bureau report, Maharashtra Darpan 24.